27 फेब्रुवारी 2025 अमावस्या आहे. हिंदू धर्मात माघ महिन्यातील अमावस्येचा दिवस खूप खास मानला जातो. माघ अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो असे म्हटले जाते. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात. त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध इत्यादी केल्यास ते आनंदी होतात. यावर्षी माघ अमावस्या नेमकी कधी आहे आणि त्याचा मुहूर्त काय ते आपण बघणार आहोत. बघा, या दिवशी पितरांची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. 27 फेब्रुवारीला सकाळी 8:54 अमावस्या सुरू होत आहे. तर दुसऱ्या दिवशीच म्हणजे 28 फेब्रुवारीला सकाळी 6:14 हा कालावधी असणार आहे. अमावस्येची पूजाविधी, स्नान करून दान कधी करावं याविषयी अनेकांच्या मनात गोंधळ असतो. अमावस्या तिथी सूर्योदयाच्या आधारे मोजली जाते, म्हणून 27 फेब्रुवारी रोजी माघ अमावस्येच्या विधी करणे योग्य ठरेल. 27 फेब्रुवारी व्यतिरिक्त 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:15 पर्यंत स्नान आणि दान करण्याची देखील वेळ चांगली आहे. ब्रह्ममुहूर्त हा स्नान आणि दान करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. यामुळे माघ अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:08 ते 5:58 म्हणजेच 50 मिनिटे असणार आहे. या काळात पवित्र नदीत स्नान करणे खूप शुभ राहील. तर्पणासाठी अमावस्या तिथीच्या सुरुवातीपासून म्हणजेच सकाळी 8:54 नंतर ते सकाळी 11 वाजेपर्यंतचा काळ हा चांगला राहील. गवत, पाणी, काळे तिल आणि पांढऱ्या फुलांनी पूर्वजांसाठी तर्पण केले जाते. तर्पणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध विधी केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. पूर्वजांच्या कृपेने आपल्याला संततीचे सुख, संपत्ती, सुख, समृद्धी, आरोग्य मिळतं. खूप लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो. त्यांनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान तर्पण करावं. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी फाल्गुन अमावस्येचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून आणि त्याच्याजवळ दिवा लावा. तसेच जीवनात आनंद आणि शांतीची कामना करा. असे मानले जाते की या उपायाने आर्थिक समस्यांपासून लवकर मुक्तता मिळते. या दिवशी आपल्याला पूर्वजांसाठी आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा असतो. पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी खऱ्या मानाने पितृसूक्ताचे पठण करा. याशिवाय फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करा. ते शक्य नसल्यास घरीच गंगाजल टाकून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. सूर्यदेवाला जल अर्पण करा. तसेच दिवे दान करा. असे मानले जाते की दिवे दान केल्याने अकाली मृत्यूची भीती राहत नाही, तसेच पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे मंदिरामध्ये दिवादान नक्की करावं. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर फाल्गुन महिन्याच्या म्हणजेच उद्याच्या अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर देशी तुपाचा दिवा लावा. जर देशी तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा की दिवा लावल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा बंद ठेवू नका. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होते.
त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नांदते आणि घरातील आपल्या पितरांसाठी सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे.
त्याचबरोबर
तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही कुठलंही घरातलं तेल घेतलं तरी चालेल. एक मातीची पंटी घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही जे तेल असेल ते तेल टाका आणि त्यामध्ये काळे तीळ टाका. त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला दक्षिणेला तोंड करून मुख्य दरवाजाच्या म्हणजे तुमच्या घराच्या अंगणामध्ये तुम्हाला दक्षिणेला तोंड करून लावायचा आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही हा दिवा बाल्कनीमध्ये तुमच्या दक्षिणेला तोंड करून लावू शकता. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती पंटी ठेवा. पंटीमध्ये कुठलंही तेल टाकलं तरी चालेल, मात्र त्यामध्ये काळे तीळ टाकायला विसरू नका. बघा, दक्षिणेलाच तोंड करावं, नंतर दिवा प्रज्वलित करावा आणि तुम्हाला तिथे पूर्वजांचं म्हणजे पितृस्तोत्र किंवा पितृस्तुती तुम्हाला तिथे म्हणायची आहे. तुम्हाला गुगलला, यूट्यूबला मिळून जाईल, तुम्ही ते श्रवणसुद्धा करू शकता. त्याचबरोबर काही घरांमध्ये माठाजवळ देखील दर अमावस्येला पितरांच्या नावाचा दिवा लावला जातो, तर ते सुद्धा खूप अतिशय उत्तम आहे. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही देखील दर शनिवारी किंवा दर पौर्णिमेला तरी आपल्या माठाजवळ पितरांच्या नावाचा एक दिवा नक्की लावावा. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून ठेवावा. तुम्ही कचऱ्यामध्ये फेकू शकता किंवा मग दुसरा तोच दिवा तुम्ही सांभाळून ठेवू शकता आणि परत नंतर तोच दिवा तुम्ही वापरू शकता. मात्र लक्षात ठेवा की तो दिवा परत तुम्ही कुठल्याही कार्यासाठी वापरायचा नाही, तो फक्त पितरांच्या नावाचाच दिवा तुम्हाला ठेवायचा असतो. बघा, आपल्या पित्र या दिवशी आपल्या दरवाजावर येत असतात आणि ते बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो. तर पितरांच्या नावे देखील तुम्हाला काहीतरी दान करायचं आहे. बघा, तुम्ही काहीही दान करा, असं म्हणत नाही की खूप काही दान करा, खूप खूप जास्त पोतं पोतं दान करा. एका तरी पुरुषाचं, एका तरी व्यक्तीचं पोट भरेल एवढं जरी अन्न तुम्ही दान केलं तरी तुम्हाला खूप पुण्य लागतं. बघा, आपले पित्र हे बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करत असतो, आपण त्यांच्या आठवणीमध्ये काय करत असतो. बघा, तुम्हाला जर या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. राम.